ज्ञानाची, बुद्धीची, मानवतेची या सर्व ज्योती आपण प्रकाशित करून आपल्या भोवती पसरलेला अंधकार पसरून तेजोमय प्रकाश सगळीकडे पसरू दे अशी सरस्वती चरणी विनंती करूया.
हा, मागच्या ह्याच्यात.
दिलीप, आपण
हा. थोडा वर करा.
व्यवस्थित लावायचं, त्यांची उंची पण ठेवायची. तुझ्या हस्ते.
हा, नाही नाही, आहे बरोबर, फक्त वरती करा सर, इथून इथून वरती करा. हा, जाऊ द्या, जाऊ द्या थोडा, बस बस बस.
मी सर्व मान्यवरांना मंचावर आसनस्थ होण्याची विनंती करतो.
उत्कृष्ट निवेदक असल्यामुळे त्याला बाजूला घेतलेलं आहे. अहिरे सर या, आमचे अनिलजी अहिरे आहेत. ही पुस्तक
असं त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये आताच वक्त्याने सांगितलं की लेखक विष्णू यादव यांची पुस्तकं म्हणजे एक वेगळी हतोटी आणि शैली आहे. बरेचसे कादंबरी आहेत, परंतु त्याच्यापेक्षा विष्णू यादव यांच्या लिखाणामध्ये एक वेगळी धार आहे.
याचं एक कौतुक वाटतं. नक्कीच पुस्तक लिहिताना खूप काही त्या पात्राशी बोलावं लागतं, त्या पात्राला साजेसं उमटेल.
त्यांच्या जवळजवळ जनशिलेले असतातच असतात, तिथे काही लिहिलं पण त्यांनी, पण त्यांच्या प्रयत्नांनी म्हणा किंवा त्यांनी सुचवलं म्हणून आता जी ट्वेंटी अंतर्गत एक चतु चतुपालक असं काहीतरी होतं, त्यांना राज्यपालांच्या हस्ते पुरस्कार मिळालेला आहे अनुसूचित. आणि असं बरंच काही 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 काय आहे. सोनचाफा, मगाशी सरांनी सांगितलं सोनचाफाबद्दल. त्या सोनचाफाचे मुद्दाम सोनचाफाच का? मी सांगताचं प्रकाशन आमचं पेणला ज्यांच्या घरी झालं, ज्यांनी स्वतःहून सांगितलं सांगितलं होतं यादव एखादा कार्यक्रम माझ्या घरी व्हायला हवा. जसं माझ्याकडे मी काही कार्यक्रम केले, दोन वर्षात तो काही आला नव्हता. यावेळी त्यांना म्हटलं आपण पेणला प्रकाशन समारंभ करूया का? म्हणजे आनंदाने कधीही सांगा, कितीही माणसं येऊ देत, कितीही माणसं येऊ देत, ती फक्त तिथे आणायचं त्यांना, बाकी सगळं पुढचं माझं. पण इतकं ते पटपट झालं होतं आणि माझी थोडीशी त्या पुस्तकाची किंवा संपादनाची घाई होती, काही गोष्टी राहिल्या आणि काही गोष्टी राहिल्या आणि काही गोष्टी आमच्या हिरानंदानीमध्ये जसं स्टेशनला मिळतं तिथे मिळत नव्हत्या. त्यांच्या बंगल्याचं नाव आहे सोनचाफा पेणमध्ये, आणि म्हणून मला सोनचाफ्याची फुलं त्या दिवशी न्यायची होती, बसमधल्या प्रत्येक व्यक्तीला द्यायचं होतं, पण दुर्दैवाने नाही ते शक्य झालं. पण परवाच त्यांना फोनवर बोलताना बोलतो बोललो मी, एक गोष्ट नेऊन त्यावेळेचं राहिलेलं आहे ती मी त्यावेळे ह्या वेळेला पुरं करणार, आणि सुदैवाने ते आलं, यशस्वी झालं, सत्य झालं. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या कधी लिहिल्या जातात, कधी आपण बोलतो, बोलल्या जातात. आता ज्या सुमित्राताई राजे शिर्के, हे खरं सांगू त्यांच्याकडे मला बघितलं ना किंवा तिथपासून अगदी बऱ्याच वर्षापासून, वीस पंचवीस वर्षापासून चंद्रसेन राजे शिर्के रिटायर होत झाले आणि आमच्या M I D C M I D C डोंबिवलीला जायचो, तिथे राहायला आले. सार्वजनिक क्षेत्रामध्ये प्रचंड त्या माणसाचं काम, हे इतकं की त्याच्यात त्यांच्यातले जरी पाच दहा टक्के गुण जर माझ्या अंगी असते ना तर मी कदाचित आणखीन खूप काही करू शकतो. हे जे काही थोडंफार केलं आणखीन खूप काही करू शकलो शकलो असतो. तर त्यांचा स्वभाव म्हणजे तापता निखारा, ज्याच्याशी बोलायचं कळ नाही त्याशी ते ताप होणार. त्याच्याकडे का काम असेल आणि काय माहीत नाही, वयामध्ये आमचं एवढं अंतर असून वीस एक वर्षाचं त्यांचं आणि माझं खूप चांगलं जमलं. आणि तुमच्या वहिनी म्हणजे मंद तेवती एक पणती आपण म्हणूया किंवा दिवा म्हणूया, सगळ्यांना एवढ्या निखाऱ्याला त्यांनी आयुष्यभर सांभाळून घेतलं, हे केवढं मोठं काम आहे. तेव्हा सुद्धा कधी लिहिलं होतं आणि त्यात फारसा बदल नाहीच केला बदल, तो लेख तसाच्या तसा आहे चंद्रसेनजी राजे शिर्के या पुस्तकामध्ये.
आत्ता मगाशी मला वाटतं आदिराज म्हणाले प्रत्येक पुरुषाच्या मागे, तसं आमचे चंद्रसेन राजे शेळकेंच्या मागे सुमित्राताई. आणि झालं काय की ते लालबागमधले मुळातले विवेक एक तिथला संघ होता, त्याचे ते संस्थापक आणि I I T A kabaddi टीमचे ते प्रशिक्षक तसेच मॅनेजर पण होते बरीच वर्ष. नशीब त्यांना बाकीचे बाबा म्हणायला लागले आणि मुली आपल्या दादा म्हणायला लागल्या त्यांना. आपल्या बाबांना मुलींनी दादा म्हटलं, नाहीतर ते लालबागचे दादा म्हणून आता ओळखले गेले असते आत्तापर्यंत. असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं वगैरे. हे असे प्रत्येक जगात छोट्या छोट्या गोष्टी कुठे कुठे आहेत, म्हणजे सत्य आहे, त्यातलं कुठलंही काहीही काल्पनिक नाही, ते होऊ शकत नाही. ते जेव्हा मी एखाद्या व्यक्तीवरती लिहितोय आणि ते येत गेलं येत गेलं लिहित गेलं, कधी छोटं असेल कधी मोठं असेल कधी काय असेल, व्यक्ती ती छोटी आहे की मोठी आहे माहीत नाही. बस काय बोलू आणखीन. पुन्हा जर बोलण्याची अशी संधी मिळाली तर कदाचित यावेळेला मगाशी मला वाटतं प्रज्ञाताई आणखी अठ्ठावीस अठ्ठावीसच होते, अंजुषा पाटील म्हणाल मला, ते जे काही मिसिंग आहेत, काही राहिलेले आहेत, ते ह्याच्यामध्ये स आवृत्तीमध्ये येऊ शकतील जर दुसऱ्या आवृत्तीची मला संधी मिळाली तर या पुस्तक किंवा मग अन्य काही. एक महत्त्वाचा मोठा लेख मी जो मोठा नाही म्हणणार, लेख छोटा होता पण ज्या कारणाने लिहिला होता, आमच्या काकांची, विठ्ठल काकांची, विठ्ठल काका म्हणजे दिलीप खेडेकर यांचे वडील, त्यांना प्रचंड शिक्षणाची आवड होती, पण ते आसामपासून कुठे कुठे एस आर पीमध्ये फिरत राहिले. दिलीप खेडेकरांना त्यांच्या आमच्याकडे काही दिवस म्हणजे काही वर्ष शिकायला ठेवलं होतं. आणि मला आठवते मी एस एस सी झालो त्यावेळेला ते नेमके इथे होते, या दरम्यान मुंबईमध्ये होते. फार कमी लोकांनी त्यावेळेला मी एस एस सी झालो दहावी, त्यावेळेला अकरावी एस एस सी होती सेवन्टी थ्रीची, त्यांनी मला पहिले कपडे जे मी कॉलेजला घालून गेलो होतो, पहिले कपडे ह्या माणसाने मला मार्क बाजारामध्ये नेऊन आणि आयुष्यात पहिल्यांदा शिवलेले कपडे मी जे घातले असतील तर ते त्यांच्याकडे. तर हे त्यांच्यावरती लिहिलेले लेख यामध्ये दुर्दैवाने समाविष्ट होऊ शकला नाही, पण आज ना उद्या नक्की होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी जे के काय सांगितलं मी असेल कधी तो म्हणतो मला आठवत नाही, सॉरी तो येतोय मध्येच तोंडातून, मोठी व्यक्ती आहे. त्यांनी आपल्या सगळ्या भावंडांना हाताशी धरून प्रत्येकाला त्यांनी एका पातळीवरती उभं केलेलं आहे. त्याचा आता कोणी इन्स्पेक्टर आहे, आता कोणी कमांडो आहे, कोणी फायर ब्रिगेडमध्ये, सगळे सर्व्हिसेसमध्येच आहेत मॅक्झिमम, एक सोडला तर. पण अशा तऱ्हेने त्यांनी ही सगळ्यात त्यांची धाकटी, जिला आम्ही बाय म्हणतो, <laughs> सगळ्यांची बाय आहे ती. <laughs> आमच्या कोकणामध्ये तुम्हाला माझ्या कोकणी म्हणतात बाय म्हणतात बहिणीला, तशी ती आमची बाय आहे.
आणि ते आज आले इथे, दादासाठी पण तिच्या आणि या दादासाठी पण. तेव्हा सगळ्यांचे आभार, धन्यवाद.
विष्णूजी, तुम्ही अजिबात काळजी करू नका. मगाशी प्रज्ञा पंडित मॅडमनी सांगितलं की तुम्हाला फक्त अठ्ठावीस माणसंच भेटलेली नाही आहेत, असंख्य माणसं भेटली आहेत आणि त्यांची त्यांच्या व्यक्तिचित्राचे आणखी पुढचे भाग येणार आहेत. जसे चित्रपटाचे सिक्वेल येतात तसे या पुस्तकाचेही आणखीन भाग येतील. आता आपल्या इथे ना एक अतिशय आपल्या सगळ्यात तरुण असा एक श्रोता इकडे आहे, अथर्व कांबळे. त्याला मी मंचावर बोलवतो कारण तो I P S आणि I S परीक्षेच्या तयारीमध्ये आहे आणि त्याला ह्या पुस्तकाची प्रत भेट द्यावी अशी मी विष्णूजींना विनंती करतो, कारण त्याला हे पुस्तक फार प्रेरणादायी ठरणार आहे. अथर्व ये.
अच्छा, शेवटी तू आता इथपर्यंत जो आलेला आहे त्याच्यामागे ते ऐंशी नक्कीच कष्ट असणार.
हो, तुला आम्हाला आम्ही इथे सगळ्या जमलेल्यांतर्फे शुभेच्छा आहेत, तुझं स्वप्न पूर्ण हो.
मला तुला पुस्तकासाठी अरे यार
या कार्यक्रमासाठी विष्णूजींना मंजू मंजुषा गोसावी, विनोद सराफ आणि दिलीप रणदिवे यांचे संदेश आलेले आहेत, पण ते आता वेळेअभावी मी काय वाचत नाहीये. आणि आता मी आभार प्रदर्शनासाठी स्नेहलला मंचावर बोलवतो.
नंतर जाताना तुम्ही मुद्दाम आवर्जून ही रांगोळी पहा, या हुबेहूब चित्रासारखी म्हणजे कला कशी असू शकते. तर आमच्या एका चित्रकाराने ती काढलेली आहे. आमचे सुरेल निवेदन करणारे देशपांडे सरांचंही या ठिकाणी आमच्या कमांडंट साहेबांनी कौतुक करावं. जोरदार टाळ्यांनी. आणि कुणाच्या वाढदिवसाला बुके देण्यापेक्षा, इतर काही गोष्टी देण्यापेक्षा जर पुस्तकं दिली तर पुढची आवृत्ती लवकर येईल. तर त्या दृष्टीने आपण नातेवाईक आहोत म्हणून पुस्तकं घ्यायची नाहीत असा विचार न करता एक प्रकाशक म्हणून सगळ्यांना नम्र आवाहन करेन की मुद्दाम तुम्ही आपल्या व्यक्तीची पुस्तकं विकत घ्या.
आत्ताच या याचं कौतुक इथे झालं. अशी अनेक मुलं आहेत, असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांना तुम्ही पुस्तकं भेट देऊ शकता. आणि विष्णू सरांचं नवीन पुस्तक हो ना सर, ते लवकरच होईल. मी आभारासाठी स्नेहल मॅडमना आमंत्रित करतो.
हॅलो. अम, अ, धन्यवाद डॉक्टर संतोषजी. अम, मी आता सगळ्यात लहान पण अ, महत्त्वाचा आभार प्रदर्शन करते. अ, व्यासपीठावरील उपस्थित कवयित्री, लेखिका, प्राध्यापिका प्रज्ञा पंडित मॅम, अ, त्यांचं अत्यंत बिझी शेड्यूल असताना देखील उपस्थित राहिल्या, अ, आपलं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल विष्णू यादव परिवार त्यांचा आभारी आहे. अ, शारदा प्रकाशनाचे सर्वेसर्वा, ठाण्यातील प्रकाशन क्षेत्रातील एक मोठं नाव प्राध्यापक डॉक्टर संतोषजी राणे अ, यांचेही आम्ही आभारी आहोत. अ, तसेच S R P commandant Shri Dilipji Khedekar अ, खास या प्रकाशन सोहळ्यासाठी आपल्या जबाबदारीतून वेळ काढून अहमदनगरहून इथे आल्याबद्दल त्यांचे विशेष आभार, जरी ते आमच्या कुटुंबातले असले तरीही. अ, बहारदार गाणी सादर केलेल्या गायक गायिकांचे, सर्व पुस्तकप्रेमी अ, उपस्थितांचे आभार. अ, तुमच्यामुळे हा कार्यक्रम खूपच स्पेशल झाला, सो रिअली thank you. उपस्थित पत्रकार व चॅनलचे प्रतिनिधी यांचेही आभार. अ, रंगावली सम्राट उमेश पांचाळ यांनी रेखाटलेल्या पुस्तक मुखपृष्ठाच्या रांगोळीबद्दल आभार. अ, सरतेशेवटी ज्यांच्या सूत्रसंचालनामुळे कार्यक्रम अधिक रंगीतदार झाला त्या संदीप देशपांडे यांचेही यादव अ, परिवार आभारी आहे. अ, धन्यवाद.
धन्यवाद. फक्त आता बोलायचा राहिलाय मयूर. मयूर ये, तू पण बोल थोडं. मयूरचं मला वाटतं मराठी तितकंसं चांगलं नाही, हरकत नाही, इंग्लिशमध्ये बोललात तरी चालेल.
Yeah. अ, हा जो कार्यक्रम आहे तो दोन वर्षापूर्वी जर तुम्ही मला विचारलं असतं, I would not have believed it. पण जसं कोविडमुळे बऱ्याच हां म्हणजे बऱ्याच चांगल्या गोष्टीही झाल्या आणि so one of the good things was um, he was able to write. He was able to focus on his writing आणि a lot of physical sort of uh, suffering that he went through before that, um, that gave him, I think, new focus and new meaning of life. And uh, there is another book, I think it is about, um, I don't remember the name, पण जसं ऑशविट्झ नाझी कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये there was one person who survived आणि त्यांनी एक बुक लिहिलं अबाउट मिनिंग ऑफ लाईफ. आणि मी काही वर्षांपूर्वी ते वाचलं आणि पुस्तकं वाचून sometimes you don't understand the meaning, पण तुम्ही जेव्हा ॲक्च्युअल लाईफमध्ये you see someone going through the same thing आणि through the suffering on to the other side you find the meaning, you find silver lining. आणि I think that would probably be call it collateral beauty, की into the depth of sadness, into the sort of depth of whatever this existence is, um, there is compassion, there is um, hope, and there is actually a new uh, understanding of what life is all about. And I think when I see sort of today's culmination of everything, I feel that his, that is his journey. He started with a lot of difficulty. He had to fight through, find sort of the gems, see good in life, rather than uh, focus on की आपण जे निगेटिव्हवर फोकस करतो. <clears throat> Traffic आहे, कोणी कट केलं रस्त्यावर, you know, politics and everything, just all nonsense, honestly. आणि then you find की अरे what is really important. आणि प्रत्येक माणसामध्ये you find those qualities. आणि नुसतं असं पुस्तकावर वाचल्यामुळे ऑनेस्टी वगैरे असं म्हणजे like you don't find the meaning on those qualities. तुम्ही जेव्हा स्वतः ते हे करता, लाईक एक्सपिरियन्स करता, then you understand, especially right now, why it is important. And the humanity is in a such a way की we, we have to remember the basics. We have to remember like why do we exist and the right way to exist. And uh, I'm, I'm really proud of him. And uh, it's kind of like other way around की uh, मी जेव्हा I I T pass झालो तेव्हा he said he was really proud of me. And now the tables are turned. <laughs> I'm really proud of him.
आणि his journey. आणि I just wish him all the best आणि just continue doing what he loves to do.
एक फोटो होऊ दे लवकर. बघा, मुलांना वाटलं वडिलांनी कौतुक करावं, पण वडिलांनी मला सांगितलं की मुलाच्या समोर प्रकाशन झालं पाहिजे.
Thank you very much Mayur. कार्यक्रमाचा समारोप कर समारोप करण्यापूर्वी मी आपले गायक मंडळींना मंचावर येण्याची विनंती करतो. त्यांना विष्णूजींना एक लेखनाची पुस्तकाची प्रत भेट द्यायची आहे. प्रशांत तावडे, रेवती गोळे, सुमती दिघे आणि सुमेधा दिघे आणि अशोक जंगम. <laughs>
अतिशय सुरेल गाणी त्यांनी गायली आणि वातावरण तयार केलं. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे.
हो.